सांगू का, नववीची पोरं ऐका, सगळ्या महाराष्ट्र देशभर फिरत असतोय. नववीची पोरं नालायक निघाली बघ. नववीची पोरं वय किती आहे? बारा, पंधरा, सोळा, सतरा वर्षाचं. गँग करतय, गँग गँग आहे त्याची गँग. आणि आपल्या मित्रासनी सांगतोय, त्या पोरगीकडं कोणी बघायचं नाही, ती आपली आहे, आपला तिच्यावर जीव गेलाय. आणि हे जे अंडरपॅन्ट खाली आले, त्याला हगाय बसल्यावर धुवायचं कळत नाही. आणि या हागर तिला म्हणते, माझा तुझ्यावर जीव आहे, मी वाघ आहे. वाघ आहे? हं? परवा माळाव हागाय बसलं होतं, कुत्र लागल्यावर तराट पळत आलं, एक म्हैस माग लागल्यावर तराट बोंबलत आलं. आगरा वाघ आहे का? महाराष्ट्राला मी सांगायचं नाही, काही लोक, पण तुमची पोरं जे वागतात ते जर तुम्ही बघाल ना, ऐकायला ना, जीव द्याल, जीव द्याल, जीव. सोळा वर्षाचा पोरग गांजा पिताय बाग, अठरा वर्षाचा पोरग आज चाकू हातात घेऊन पोरांच्या ए पोरांना मारतय बाग.